धन्यवाद. या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारचं स्वागत गीत आणि या स्वागत गीतानं मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. या स्वागत गीतानंतर सर्व मान्यवरांचं शब्द, यानंतर आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे मान्यवरांचं या ठिकाणी आपल्या संस्थेच्या वतीनं यथोचितरित्या स्वागत होणं अगत्याचं असल्या कारणानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य राजेसाहेबजी देशमुख वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं, साक्षीनं या ठिकाणी या पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय काळे साहेबांचे सन्मान्य अध्यक्ष राजेसाहेबजी देशमुख पापा यांचं या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन या ठिकाणी आदरणीय चाटे मॅडम यांचा या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी देऊन या ठिकाणी त्यांना संस्थेच्या वतीनं सन्मानित करण्यात येत आहे.
समोर बघायचा.
या ठिकाणी शिक्षक रत्न पुरस्कारानं आदरणीय पौळ सर सपत्निक यांचा सत्कार या ठिकाणी संस्थेच्या वतीनं होत आहे.
मॅडम, समोर बघा इकडं.
त्यांचा आपण या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानडी माळी या ठिकाणी नाही चालेल. या ठिकाणी दोघांना
इकडे समोर बघा.
या ठिकाणी आदरणीय वेडसकर दाम्पत्याचा या ठिकाणी आपल्या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होत आहे. या ठिकाणी सत्कार होत आहे. शिक्षक रत्न पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. आदरणीय शिंदे सरांचा आपल्या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होत आहे.
समोर बघा. ते द्या लवकर मध्ये.
आणि सन्मान होत आहे. मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी लोंढे मॅडम आणि त्यांचे मिस्टर बचुटे सर यांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं सत्कार होत आहे.
इकडे समोर बघा. थांबा एक मिनिट.
यानंतर आपल्या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होत आहे. शिक्षक रत्न पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. आदरणीय आरकडे सर, या ठिकाणी आदरणीय आरकडे सरांचा सन्मान होत आहे. यानंतर पुढील या ठिकाणी आलेले आहे वाघमारे सरांचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संस्थेच्या वतीनं त्यांचं सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी संस्थेच्या वतीनं त्यांच्या सर्व कुटुंबाचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे.
सगळे समोर.
आदरणीय वाघमारे सर यांचा या ठिकाणी संस्थेच्या वतीनं शिक्षक रत्न पुरस्कार.
सत्कार त्यांचे प्रतिनिधी म्हणून ते
समोर बघा.
यानंतरचा ठिकाणी त्यांनाही मान्यवरांच्या हस्ते संस्थेच्या वतीनं शिक्षकरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करणे या ठिकाणी सत्कार होत आहे.
मॅडम, समोर.
वतीनं मान्यवरांच्या हस्ते सर्व संच प्राथमिक शाळा रामेश्वरवाडी, केंद्र नांदुरघाट.
समोर.
मॅडमचा या ठिकाणी सत्कार होत आहे. या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. सपत्निक अशा प्रकारचा त्यांचा सत्कार यांना शिक्षक येत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पवारवाडी या ठिकाणी सत्कार रत्न या ठिकाणी.